युवकांचे नेतृत्व युवा समाजसेवी साबीरभाई शेख, अक्रमभाई शेख व जनता सेलिब्रेशन लॉन परिवाराच्या वतीने समस्त शहरवासियांना दिवाळी, भाऊबीज व नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. आपल्या परिवारामध्ये होणाऱ्या मंगल कार्य तसेच इतर आयोजनांकरिता सुसज्ज भव्य लॉन, डायनिंग हॉल, नैसर्गिक आनंददायी गार्डन, पाश्चात्य विद्युत सजावटीचे जनता सेलिब्रेशन लॉन, छिंदवाडा रोड, सावनेर अत्यंत माफक दरामध्ये उपलब्ध आहे. पुनश्च एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. शुभेच्छुक अनीस शेख, वसीम शेख, सोहेल शेख व दानिश शेख. जनता सेलिब्रेशन लॉन, छिंदवाडा रोड, सावनेर.